नमस्कार, मी पाटलोबा पाटील, Bamboo Maha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण कोकणामध्ये, विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो बांबूचा प्रदेश म्हणून ओळखला जातो, बांबूचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, त्या जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत. आणि कुडाळ तालुक्यातील ओरस जे गाव आहे त्याच्या शेजारी राम बांबळी नावाचे एक छोटंसं खेडं आहे, जिथं संतोष खोत राहतात, जे बांबूमध्ये अतिशय काही ना काही प्रयोग करत असतात. तर आपल्याकडे छोटी शेती असली तर काय करता येईल असा एक जो प्रश्न असतो, तर त्यांनी एक अगदी छोट्या एक गुंठ्यामध्ये जो प्रयोग केला आहे त्या संदर्भात आपण त्यांचे. नमस्कार सर.
नमस्कार.
तर ते वेगवेगळे प्रयोग करतात, तर यावेळी काय केलेलं आहे तुम्ही?
तर ते एक गुंठा जागा होती एका जाग्यावर.
बरं बरं, बोला सर.
हां, तर ही माझी सर्वसाधारण एका भागावर एकच गुंठा जागा होती.
बरं.
मग त्याच्यात आता कुठे काय करणार?
ही छोटी दिसते एक एक 1000 फुटाची.
हा, छोटी एकच गुंठा जागा. ते म्हणजे एका गुंठ्यात काय करणार?
हां.
33 बाय 33 हा गुंठा.
बरं.
मग आता पुढच्या पिढीला समजणार नाही, कोणी रान येऊन गेलं का, जमीन माझी कुठं आहे आणि काय आहे.
हां.
मग तो लोक काय काय लोक निस मारून ठेवतात एवढे, त्याचा फायदा नाही.
हां.
मग 8-9 बांबू त्याच्यावर बसतील, जे गोल उंचावटे केले आणि बांबू लावून टाकले. आता ह्या जून महिन्यात त्याला हे बघा, आता 4-4 कंद आलेले आहेत.
म्हणजे जून 23ला तुम्ही कंद लावलेत.
हा हा, ह्या जूनला लावलेले आहेत.
बरं.
हा कंद लावलाय ना सर?
हा, हा कंद लावलेला आहे, त्याला ओव्हरबेड आहे.
हां.
याला आता 4-4 फुटवे आलेले आहेत. म्हणजे आता पण येणार, ओल आहे ना आतमध्ये, म्हणजे आता पण सुरू होणार ते कंद.
बरं. म्हणजे जून 23ला लावलेल्या याला जर 3-4 येत असतील आणि ते मोठे आहेत सर.
हो हा, ते म्हणजे ते पहिले पहिले आले.
हो,
चांगले आले.
खूप उंच आलेत.
मस्त आले बघा कंद.
मग आता ते पावसाळ्यात डबल येणार.
हाय, हे पण आलेत.
तर इथे काय होणार काय, म्हणजे त्याच्यात काय बाकी पण झाडं लावून उपयोग नाही, गुरं खाऊन टाकतील.
बरं. हां.
समजा माड लावला तरी त्याचा फायदा होत नाही. म्हणजे काय बाकी असले तरी गुरांचा त्रास होतो ना.
बरं बरं.
मग आता बांबूच लावायचे. म्हणजे 10 जरी बांबू बसले तरी एक आपली पुढच्या काळात निशाणी म्हणून तिथे शाबीत राहील.
बरं, पण हे उंचवटे का केलेत मग तुम्ही?
हो, ते पाणथळ जागा होती, पाण्याचा पाणी साठायचं म्हणून ते गोल उंच भाग केले.
हां, म्हणजे पाणी साठायचे ते. हां. बरं.
तसे ॲडजस्ट करता न येत होते तरी पण मी थोडे बांबू बसवले त्याचे.
हां. <coughs> बरं.
आणि 5 कंद आहेत, कारण कंदाची लागवड असते म्हणून ते मोठ्या प्रमाणात आलेले आहे.
हां. पहिला कुठला कंद लावला होता सर?
पहिला हा,
बरं. त्याच्यानंतर मग ते आले का?
हो, ते आलेले आहे.
बरं.
ते बघा, आणि आता ते नवीन नवीन येतच आहे, कारण ओलीचा भाग आहे तो.
बरं. हां हां हां.
हो
आताही कोंब सुरू झालेले आहेत, हे दिसत आहेत.
हो, मग कारण त्या ओलीचा परिणाम, आणि त्याला पाणी पण लावण्याची पहिल्या वर्षी काय गरज नाही, कारण ते ओलीवरच झालेलं आहे संपूर्ण.
हां हां. किती बेटं बसली या एक गुंठ्यामध्ये या?
हे एक गुंठ्यामध्ये जास्त बसती होती, पण मी उंचावटे जास्त मोठे गेले ना, त्यामुळे 9च बेटं बसवली.
हां. बरं.
हो, संपूर्ण.
म्हणजे बांबूची बेटं वाढायलाही चांगलं आणि सोयीच होईल.
हो, सोयीस्कर झालं ते, कारण भोर बेट आहे ती, म्हणजे त्याचा विस्तार वाढतच जाणार.
हां. त्यासाठी अंतर ठेवलं तुम्ही.
हो,
खूप चांगली पण आली सर. आणि एकच वर्षात एवढी जर चांगली बेटं येत असेल तर त्याचा उपयोग पण चांगला होईल ना सर?
हो, कारण जास्त प्रमाणात त्याला पॅक होणार ती गुंठाभर जागा.
हां, एक गुंठाभर.
हो.
म्हणजे आपली छोटी जागा आहे म्हणून सोडून देण्याची काही गरज नाही.
हा, गरज केव्हाच भासणार नाही. माझी बुवा 2 गुंठे आहे, मी काय त्याच्यात करू? चिकाटीने जर केलात तर सर्वच होणार तिथे, नाही तर काहीच नाही.
बरोबर आहे. आणि एका बेटातून साधारणतः नंतर एक किती वर्षानंतर यात बांबू काढता येतील?
साधारण तिसऱ्या वर्षी बांबू काढायचे.
येतील.
हो.
बरं.
पहिल्या वर्षी जरा छोटी साईज भेटणार, चौथ्या वर्षी चांगली क्वालिटी भेटत जाणार तुम्हाला.
बरं.
तशी माझी ती बघा माडाची बाउंड्री आहे आतमध्ये, त्या माड्याच्या बाउंड्रीला पण आता बांबूच लावून टाकला आहे पूर्ण, म्हणून पुढची दिशा बघितली नाही, माडाला त्रास होईल असं.
बरोबर आहे. हां हां हां. खोत सर, आता हे तुम्ही या एकच गुंठ्यामध्ये 9 बेटं लावलीत, तर साधारणतः दुसऱ्या किंवा तिसऱ्या वर्षी किती बांबू यामध्ये बांबू?
हो. ह्याच्यात प्रत्येक बांबू आता तिसऱ्या वर्षी धरलात ना तर प्रत्येक ह्याच्यात 20 बांबू तोडीच्या लायक जाणार.
तिसऱ्या वर्षी?
हां, तिसऱ्या वर्षी जाणार. 15 ते 18 फुटापर्यंत बांबू भेटणार तुम्हाला.
बरं, म्हणजे विक्री योग्य मिळणार.
हा, विक्री योग्य मिळणार तिसऱ्या वर्षी. आता जे पावसाळ्यात जे कंदे येणार ते साधारण 12-12 फुटाची उंचीचे येणार त्याच्यात.
या वर्षीच्या?
हां, या वर्षी.
म्हणजे जून 24ला येणार आहे.
हो.
म्हणजे जून 23ला लावल्यानंतर
हो. आता हे समजा आता 4-5 आहेत, त्याला प्रत्येकाला 2-3 2-3 येऊन असे 15 ते 20 तयार होणार ते.
बरं. बांबू शेती आहे आणि विशेषतः शेतकऱ्यांसाठी एक उपयुक्त अशी गोष्ट आहे की ते दरवर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीला कंदाची विक्री करतात आणि त्या संदर्भात
Bamboo Maha News शेअर करा, सबस्क्राईब करा. Bamboo Maha News शेअर करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी पाहत राहा.